पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी येथील पोलीस पथकाने महाराष्ट्रातील बनावट नोटांचे मोठे रॅकेट उघडकीस आणले असून या प्रकरणी सोलापूर येथील तीन आरोपी ताब्यात घेतले आहेत. त्यांच्याकडून बनावट नोटा तसेच बनावट नोटा बनवण्याचे मशीन व इतर साहित्याचा सुमारे 76 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार राहुरी येथील पोलीस पथक काल 28 जून 2025 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास राहुरी शहरात पेट्रोलिंग करत असताना पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली की तीन अज्ञात इसम हे काळ्या रंगाची होंडा शाईन नंबर MH 45 Y 4833 या मोटरसायकलवर अहिल्यानगरकडून राहुरीकडे नकली नोटा घेऊन येत आहेत. त्यावेळी ठेंगे यांनी राहुरी शहरात नगर मनमाड रोडवरील संत गाडगेबाबा विद्यालयासमोर सापळा लावला आणि मोटरसायकलवर आलेल्या तीन आरोपींना झडप घालून पकडले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ 2 लाख रुपयांच्या 200 व 500 रुपयांच्या नोटा आढळून आल्या. पथकाने मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपींना पोलीस खाक्या दाखवून चौकशी केली. आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस पथकाने आज दिनांक 29 जून रोजी सकाळच्या सुमारास सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी येथील शीतलनगर येथे छापा टाकला. आरोपी येथे एक घर भाडोत्री घेऊन नोटा छापत असल्याचे दिसून आले. तेव्हा पथकाने 37,50,000 रुपयांचे बनावट 500 रुपये नोटांचे 75 बंडल, 8,80,000 रुपयांचे 200 रुपयाचे 44 बंडल तसेच 18 लाख रुपयांच्या प्रिंट मारलेल्या 500 रुपयाच्या नोटा तसेच झेरॉक्स मशीन व प्रिंटर, कटिंग करण्याची मशीन, नोटा बनवण्यासाठीचा कागद, नोटा मोजण्याचे machine, lamination machine, controller unit असा सुमारे 70,73,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार, वय वर्ष 33, राहणार सोलापूर तसेच राजेंद्र कोंडीबा चौगुले, वय वर्ष 42 व तात्या विश्वनाथ हजारे, वय वर्ष 40, राहणार पाटेगाव, तालुका कर्जत यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 724/2025 भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, श्रीरामपूर येथील अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुंजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, राजू जाधव, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विजय नवले, संदीप ढाकणे, सतीश कुराडे, अंकुश भोसले, प्रमोद ढाकणे, गणेश लिपणे, नदीम शेख, विकास साळवे, अशोक शिंदे, आजीनाथ पाखरे आदी पोलीस पथकाने केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे हे करत आहेत.
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.